भाजप हा अट्टल दरोडेखोर पक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, हा अनाजी पंत येणाऱ्या महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना सहजासहजी लढू देईल? जर या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू जिंकत आहे हे दिसल्यावर लगेच मध्यरात्री पुन्हा मतं मोजली आणि निकाल फिरवला तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काय काय वापरतील? महाराष्ट्र पोलीस, दिल्लीतून ईडी, सीबीआय येतील. मतदार यादीपासून ते मतमोजणीपर्यंत सगळे घोटाळे अनाजी पंत 100% करणार. ठाकरेंना समोरून हरवू शकत नाही म्हणून फडणवीस आता मध्यरात्रीच गडबड घोटाळे करत आहे.
बेस्टच्या म्हणजे BESTच्या कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा पराभव झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना उकळ्या फुटत आहेत. उकळ्या म्हणजे हर्षवायूच म्हणायची पाळी यावी इतक्या या उकळ्या आहेत. कारण ठाकरे बंधूंना भोपळा मिळाला, ठाकरे ब्रँडचा पराभव झाला, ठाकरे ब्रँड संपलाय अशी भाषा भाजपचे नेते काल रात्रीपासून वापरतायत. जणू काही भाजपचं जे पॅनल होतं, भाजपने अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिलेलं जे पॅनल होतं त्याचाच विजय झालाय असं त्यांना वाटतंय. त्याकडे मी येणार आहे नंतर, नेमकं काय झालंय हे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे, ही BESTच्या कामगार पतपेढीची निवडणूक होती, मुंबई महापालिकेची नाही, महाराष्ट्राची नाही, नगरपालिकेची नाही, कसलीही नाही. केवळ एका पतपेढीची निवडणूक होती ज्यामध्ये 15,000 मतदार मतदान करणार होते. त्यांनीच केलेलं आहे, तेवढ्याच मतदारांनी मतदान केलेलं आहे. यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे लोक, शिवसेनेचे नेते किंवा शिवसेनेची कामगार सेना जरा जास्तच आत्मविश्वासात होते. त्यांचा हा अति आत्मविश्वास नडला आहे. आपण कोणत्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड पणाला लावतोय याचा विचार या मंडळींनी करायला पाहिजे होता. इथे ठाकरे ब्रँड पणाला लावण्याची गरज नव्हती. एका पतपेढीची निवडणूक होती, पण तो लावला आणि आता भारतीय जनता पक्षाला जो आनंद झालाय, ज्याला मी विकृत आनंद म्हणतो, तो मिळण्याची संधी ठाकरेंनी दिली असं म्हणायला पाहिजे. या निवडणुकीत, या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये 21 जागा होत्या. भाजप जिंकले का ही निवडणूक हा प्रश्न आहे, कारण भाजपला एवढा आनंद झालाय म्हटल्यावर 21 पैकी बहुसंख्य जागा भाजपने जिंकलाय असं समज होऊ शकतो. अजिबात नाही. यापैकी बेस्ट वर्कर्स युनियनच्या म्हणजे शशांक रावांच्या पॅनलला सर्वाधिक म्हणजे 14 जागा मिळालेल्या आहेत. मीडिया असं सांगताय की उरलेल्या जागा प्रसाद लाडांना मिळालेल्या आहेत 7 जागा, पण ही वस्तुस्थिती नाही. प्रसाद लाडांना फक्त 4 जागा मिळालेल्या आहेत, उरलेल्या 3 जागा इतर जी पॅनल होती त्यापैकी काही लोकांना मिळालेल्या आहेत.
म्हणजे 21 जागांपैकी 4 जागा प्रसाद लाडांना, जे मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत प्रसाद लाड, ते आणि प्रवीण दरेकर या दोघांना या निवडणुकीची जबाबदारी दिली होती. या दोघांनी सगळी ताकद पणाला लावली, भाजपनी सत्ता पणाला लावली, भाजपनी मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर केला, तरीही 21 पैकी फक्त 4 जागा प्रसाद लाडांना मिळालेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. तेव्हा तुम्हाला आनंद घ्यायचा तर घ्या की ठाकरे बंधूंचा पराभव झाला, त्यांना एकही जागा मिळाली नाही, पण भाजप या निवडणुकीत जिंकलं हे जे म्हटलं जात आहे हे धादांत खोटं आहे. आता भाजपने निवडणुकीत विजय झाल्यावर शशांक रावना आपल्या मांडीवर बसवलेलं आहे, दत्तक घेतलेलं आहे. पण शशांक रावांनी जी निवडणूक लढवली ही भाजपचे प्रतिनिधी म्हणून लढवली नाही, हे लक्षात घ्या. शशांक रावांचं पॅनल हे भाजपचं पॅनल नव्हतं, किंबहुना या निवडणुकीत कोणतंच पॅनल हे राजकीय पक्षाशी अधिकृतरित्या संबंधित नव्हतं. फक्त प्रसाद लाड हे भाजपचे मानले जात होते, मुख्यमंत्र्यांचे मानले जात होते. शशांक रावांच्या युनियनने, बेस्ट वर्कर्स युनियनने स्पष्टपणे सांगितलं होतं की आपला राजकीय पक्षाशी संबंध नाही, भाजपशी संबंधित आहे. जरी शशांक राव हे भाजपमध्ये असले तरी त्यांच्या युनियनची अधिकृत भूमिका ही आहे की आपला भाजपशी काही संबंध नाही. त्यामुळे आता विजयानंतर भाजप शशांक रावांना आपल्या मांडीवर बसवतंय. आशिष शेलार तर म्हणतायत की शशांक राव आणि प्रसाद लाड हे जय वीरू आहे, शोलेतल्या जय वीरू प्रमाणे ते मुंबई महापालिका निवडणुकीत प्रचार करतील वगैरे वगैरे. सत्तापणाला लावून सुद्धा भाजप 21 पैकी बहुसंख्य जागा जिंकू शकलेलं नाहीये. ठाकरे बंधूंचा पराभव झालाय का? हो झालाय. ठाकरे बंधूंना एकही जागा मिळालेली नाही. काय झालं या निवडणुकीत? शशांक रावांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला नाही, प्रसाद लाडांचा विजय झाला नाही, प्रवीण दरेकरांचा विजय झाला नाही, देवेंद्र फडणवीस यांचा विजय झाला नाही, हे लक्षात घ्या. हा, आता काही लोक असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांनी शशांक राव यांना पडद्यामागे मदत केली वगैरे वगैरे. शशांक राव यांनी सुद्धा आजच्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांची बेफाट स्तुती केली आणि ते आम्हाला मदत करतात वेळोवेळी असं सांगितलं. पडद्यामागे काय घडलं मला माहीत नाही, पण अधिकृतरित्या शशांक रावांचं पॅनल हे भाजपचं पॅनल नव्हतं. भाजप जबरदस्ती आता त्यांच्या विजयाचं श्रेय आपल्याकडे घेतलंय, खोटेपणा करताय, हे लक्षात घ्या. भाजपचं पॅनल, अनधिकृत पॅनल हे प्रसाद लाडांचं होतं, त्यांना फक्त 4 जागा मिळालेल्या आहेत, 7 जागा मिळालेल्या नाही आहेत. या निवडणुकीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एक मोठा संदेश दिलेला आहे. तो संदेश हा आहे, मी सुरुवातीला सांगितलं की ठाकरे ब्रँडबाबत अतिउत्साह दाखवू नका.
बेस्टच्या या निवडणुकीत ठाकरे बँड पणाला लावण्याचं काहीही कारण नव्हतं. किरकोळ निवडणूक होती, किरकोळ निवडणूक. ही निवडणूक कोण जिंकतं कोण हरतं हे पूर्वी कोणी विचारलंही नव्हतं. म्हणजे 2016ला शिवसेनेचं पॅनल निवडून आलं तेव्हाही ती निवडणूक लढणारे लोक आणि त्यांचे मतदार सोडून फारसा कोणाला आनंद झाला होता, जल्लोष झाला होता असं काही दिसलं नव्हतं. या निवडणुकीने हा संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पक्ष कुठलीही किरकोळ निवडणूक अतिशय गंभीरपणे घेतं, त्यासाठी पैसा वापरतं, त्यासाठी सत्ता वापरतं, त्यासाठी सगळी ताकद वापरतं. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे युती करणार असतील आणि या दोघांना महापालिकेची, मुंबई महापालिकेची विशेषतः सत्ता मिळवायची असेल तर त्यांना अधिक सतर्क राहावं लागेल, हे लक्षात घ्या. अधिक सतर्क राहावं लागेल, कारण केवळ ठाकरे ब्रँडच्या नावावर, केवळ भावनेवर लोक आपल्या बाजूला आहेत, लोकांना ठाकरे ब्रँडविषयी आपुलकी आहे म्हणून एखादी निवडणूक आपण जिंकू असं गृहीत धरणं उपयोग नाही, हे लक्षात घ्या. हा संदेश दिलेला आहे, गृहीत धरू नका. निवडणुकीत वेगळ्या प्रकारे काम करावं लागतं. निवडणुकीत प्रतिस्पर्धी जर वाममार्गाचा उपयोग करत असतील तर त्यांना रोखण्याचं काम कसं करायचं याचा विचार करावा लागतो, जे या निवडणुकीत झालं नाही. उद्या मुंबई महापालिकेत तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पक्ष, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना सहजासहजी लढू देईल? जर या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये सहकार खातं आणि आर्थिक गुन्हे शाखा यांचा वापर करण्यात आलाय तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काय काय वापरलं जाईल? मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस वापरले जातील, तिथे ईडी वापरलं जाईल, सीबीआय वापरलं जाईल, काही सांगता येत नाही काय काय वापरलं जाईल. इन्कम टॅक्सच्या धाडही टाकल्या जातील, हे लक्षात घ्या. म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सावध राहायला हवं. मोठा हल्ला होणार आहे, म्हणजे याची चुणूक या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत दिसलेली आहे. म्हणून जर ठाकरे बंधूंची युती होणार असेल, होईल असं सगळेजण म्हणतायत, जर होणार असेल तर त्यांना फार मोठी खबरदारी घ्यावी लागेल. ग्राउंड लेवलला आपले कार्यकर्ते सतर्क आहेत, जागरूक आहेत हे बघावं लागेल. कारण भाजप व्होटिंग लिस्ट पासून सगळे उपद्व्याप करेल हे लक्षात घ्या. व्होटिंग लिस्ट पासून सगळे उपद्व्याप करेल. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत अचानक मतदार वाढले, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही असले प्रकार होणारच नाहीत याची खात्री देता येत नाही.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला शेवटच्या तासामध्ये 76 लाख मतदारांनी मतदान केलं. कसं केलं याविषयी अजून शंका आहे. त्याचं CCTV footage निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. अशा प्रकारचं मतदान, घाऊक मतदान किंवा बोगस मतदान महापालिका निवडणुकीत, नगरपालिका निवडणुकीत होणारच नाही याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. भाजपवाले अट्टल दरोडेखोर आहेत हे लक्षात घ्या. अट्टल दरोडेखोर.